श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, अध्यात्म आणि व्यापार यामध्ये आपण जो व्यवहार करत असतो त्याचं ज्ञान समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. अध्यात्माचा मार्ग आणि व्यापाराचा व्यवहार कसा सुंदर बोध प्राप्त करून दिलेला आहे. आपण व्यवहार करत असतो, परंतु व्यवहार कसा करावा याचं छान उत्तम रीतीने प्रत्यक्षपणे बोध प्राप्त करून दिलेला आहे. एका शहरात दररोज संध्याकाळी एक ज्येष्ठ व्यक्ती प्रवचन देत होती. त्यांची ख्याती एका धान्याच्या व्यापाऱ्यानेही ऐकली होती. ती व्यक्ती इतकी श्रेष्ठ होती त्या शहरामध्ये की संपूर्णपणे ख्याती पसरली होती. त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी दूर दूरवरून लोक येत असे. तो आपल्या मुलांसोबत प्रवचन ऐकण्यास आला. जो धान्याचा व्यापारी होता त्याने त्याच्या मुलाला सोबत घेऊन प्रवचन ऐकण्यास बघा प्रत्यक्षपणे त्याला सांगितलं की प्रवचन ऐक. आणि प्रवचन सुरू झाल्यानंतर दोघेही लक्षपूर्वक ऐकत होते. काही ज्ञानाच्या गोष्टी सांगत असताना ते म्हणाले, या जगामध्ये जितके पण प्राणी आहेत, जितके पशुपक्षी असतील, त्या सर्वांमध्ये आत्मा वावरत असतो. जेवढी पण या पृथ्वी तलावर संपूर्णपणे जगामध्ये जीवसृष्टी आहे त्यामध्ये आत्मा हा वावरत असतो. ही गोष्ट व्यापाराच्या मुलाला हृदयस्पर्शी वाटली. त्याच्या मनाला लागलं. त्याच्या मनामध्ये विचार येऊ लागले. त्याने मनोमन हा विचार आचरणात आणण्याचा संकल्प केला.
प्रवचन ऐकल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो एका दुकानावर गेला. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला काही वेळ दुकान सांभाळण्यास सांगितलं. ते स्वतः दुसऱ्या कामासाठी बाहेर निघून गेले. त्यानंतर काही वेळानंतर तेथे एक गाय आली. बघा, भाग कसा दिला होता की या जगात जितके सुद्धा प्राणी, पशु, पक्षी आहेत त्या सर्वांमध्ये आत्मा वावरत असतो हे त्यांनी ऐकलं होतं. आणि त्यानंतर काही वेळाने तेथे एक गाय आली आणि दुकानासमोर ठेवलेलं धान्य खाऊ लागली. मुलाने त्या गायीला हकलण्यासाठी समोरचं लाकूड उचललं, पण त्याच्या मनात विचार आला की गाय आणि माणूस दोघांनाही जीव आहे, मग भेदभाव का मानायचा? ती धान्य खात असेल तर खाऊ दे ना. तेवढ्यात व्यापारी तेथे आले. त्याने गायीला धान्य खाताना पाहून मुलाला म्हणाले, अरे तुझ्या समोर ती गाय धान्य खाते आहे आणि तू आंधळा झाल्यासारखा गप्प बसून का आहेस? आपले किती नुकसान झालं याची काही कल्पना आहे की नाही? तिला हाकलून दिले का नाही तू अजूनपर्यंत? मुलगा म्हणाला, बाबा काल तर महाराज म्हणाले होते, जी ज्येष्ठ व्यक्ती होती त्यांनी प्रवचन जे काही सांगितलं होतं त्या प्रवचनामध्ये की सगळ्या जीवांमध्ये आत्मा आहे. मी सुद्धा या गायीमध्ये एक जीव पाहिला. तेव्हा त्याचे वडील म्हणाले, अरे अध्यात्म आणि व्यापार यात गल्लत करायची नसते. अध्यात्म हा वेगळा असतो आणि व्यापार हा वेगळा असतो. भाग का दिलेला आहे? आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका.
आपण सुद्धा आपलं दुकान असेल, आपल्या दुकानामधील काही धान्य बघा, जर आपण दुकानासमोर टाकत असू किंवा आपण बाजारामध्ये जेव्हा जातो तेव्हा दुकानाच्या समोर धान्य पडलेलं असतं, ते आपण उचलत नाही. तिथे पशु पक्षी बरोबर खायला येतात की नाही, त्यांना बोलवावं लागतं का? नाही. प्रत्येकाची सोय करून ठेवलेली आहे. प्रत्येकाच्या अंतरी अंतरीचा अंतरात्मा आहे. जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपल्या घरामध्ये जरी कोणी नसलं तरीसुद्धा आपल्याला कुठेतरी दुकानामध्ये, कुठल्या हॉटेलमध्ये जावं लागतं की नाही? कशासाठी? पोटासाठी. मग त्याचप्रमाणे पशुपक्षी, प्राणी यांना सुद्धा पोट आहे की नाही? ज्याप्रमाणे त्यांना भूक लागली की ते सुद्धा त्यांना सुद्धा सोय करून ठेवलेली आहे. चोच दिली म्हणजे दाण्याची सोय सुविधा करून ठेवलेली आहे. म्हणून अंतरीचा अंतरात्मा प्रत्यक्षपणे जीवसृष्टी विश्वाचा मालक आहे. कोणाची तुलना कोणाबरोबर केली तर काय होतं याचं उत्तम बोध समर्थांनी प्राप्त करून दिलेला आहे. त्या मुलाने सुद्धा ऐकलं होतं, वडिलांनी सुद्धा ऐकलं होतं की प्रत्येक जीवामध्ये अंतरीचा अंतरात्मा असतो. मग त्या मुलाने त्या गायीच्या प्रत्यक्षपणे जीवा बघा, प्रत्यक्षमध्ये गायीमध्ये जीव पाहिला आणि त्यांना ते धान्य खाऊ दिलं. परंतु वडिलांना ते खटकलं, कारण आपलं नुकसान होत आहे हे जाणून घेतल्यावर मुलाला रागावले. परंतु व्यवहाराचं ज्ञान ज्याप्रमाणे आपल्याला जेवढं काही प्राप्त करून दिलेलं आहे त्यामध्ये आपण सुखी समाधानी असलं पाहिजे. आपण स्वतःहून इतरांना कधीही देत नाही, परंतु दुसऱ्यांची ज्यावेळी डिश आपल्या घरामध्ये येतं तेव्हा त्यांना रिकामीसुद्धा देता येत नाहीये, बरोबर की नाही? म्हणून व्यवहाराचे ज्ञान, ज्ञान कसं असावं, ज्ञानाचा धडा, ज्ञानाचं महत्त्व समर्थांनी आपल्याला सांगून ठेवलेलं.
ज्यावेळी वडील मुलाला म्हणाले की तुझ्या समोर ती गाय धान्य खाते आहे आणि तू अजूनपर्यंत गप्प, इथे जर प्रत्यक्षपणे आपण असतो तर काय केलं असतं? पहावे आपणासी आपण. तिथे पशुपक्षी प्राणी आले होते, तिथे मनुष्य जर कोणी आलं असतं, एक लहान मुलगा आला असता, काका मला भूक लागली, मला काहीतरी खायला द्या ना, आपण काय केलं असतं? दिलं असतं का हाकलून दिलं असतं? विचार करा. म्हणून ज्ञान कुठे वापरावं, व्यवहार करताना व्यवहाराचं ज्ञान कसं प्राप्त करून घ्यावं. म्हणून समर्थ म्हणाले, अध्यात्म आणि व्यापार यात कधी गल्लत करायची नसते. प्रपंच आणि परमार्थ हा वेगळा आहे, परंतु दोन्ही उत्तमाचं केलं तर नक्कीच मार्ग सुगम आहे. जय जय रघुवीर समर्थ.